नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. एकीकडे महाविकास आघाडी आणि महायुतीत जागा वाटपावरून बैठकांचे चर्चेसत्र सुरू आहे, तर दुसरीकडे संभाजीराजे छत्रपती आणि राजू शेट्टी आणि बच्चू कडू एकत्रितपणे परिवर्तन महाशक्ती तिसरी आघाडी करत सक्षम पर्याय देण्यासाठी कंबर कसून तयारीला लागले आहेत. यातच मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा मुद्दा चांगलाच तापताना पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण असेल यावरून महायुती आणि महाविकास आघाडीत चढाओढ असल्याचे दिसत आहे. यातच आता लाखो कार्यकर्ते असलेले एक पक्ष sharad Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये विलीन होणार असल्याचे सांगितले जात आहे. तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव यांनी महाराष्ट्रात भारत राष्ट्र समितीची बीजे रोवली, परंतु तेलंगणा येथे झालेल्या vidhansabha निवडणुकीत बी आर एसचा दारुण पराभव झाला. महाराष्ट्रात प्रचंड मोठा ताफा घेऊन येऊन के चंद्रशेखर राव यांनी जोरदार शक्तिप्रदर्शन केले होते. अनेक नेते, पदाधिकारी आणि लाखोंच्या संख्येने कार्यकर्त्यांनी या पक्षात टपाटप प्रवेश केले, परंतु याच पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आता सगळे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्यासह sharad Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. यासाठी तारीखही ठरवण्यात आली आहे. महाराष्ट्रातील आगामी vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही मोठी घडामोड मानली जात आहे. शेतकऱ्यांसाठी अतिशय उत्कृष्ट काम तेलंगणा राज्यात झाले, तसेच बाकीच्या घटकांसाठी झालेले काम पाहून आम्ही महाराष्ट्रात बी आर एसचं पक्षाचे काम हाती घेतले. राज्यात पक्ष वाढवा यासाठी आम्ही प्रयत्नशील होतो. गेल्या दोन वर्षात पक्ष वाढवण्यासाठी खूप प्रयत्न केले. के चंद्रशेखर राव यांच्या नेतृत्वाखाली घराघरात बी आर एस पक्ष पोहोचवला, परंतु तेलंगणामधील बी आर एसचे सरकार गेले, तसेच आणखी काही कारणांमुळे महाराष्ट्रातील काम थांबलेले आहे, असे बाळासाहेब देशमुख यांनी म्हटले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.